ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन वरती क्लिक करायला विसरू नका अंगोल केली का अरे काले अंघोळ केली का नाश्ता पण केला तू वो। वो। वो।

पटला होता मार लागला होता का त्याला मग तो तुमच्याशी रेग्युलर करून बोलायला लागला नाही आता दोन तीन महिने ओके ओके म्हणजे तो होता जेव्हा लहान होता तुमच्याकडून गप्पा मारून मारून तो बोलायला लागला बोलायला लागलाय की तू तु तुला बघायला बघ फोन आले फोन आलेत बघ लवकर लोकल मोबाईल हो मोबाईलवर फोन आलेत बघ बघायला तिकडे बघ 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 दादा आले दादा दादा आलेत बघ

हो काय जेवला काकाला खाऊ नको पट्टी देऊ का मराठी काय काय येत मराठीत तुला मराठी भाषा आवडते का काय रे काय काय येतं तुला मराठीत जेवला तू जेवला जेवला का काय जेवला कुठे हा काय हा परतू कुठे आले परतू कुठे गेले कुठे गेले परतूला बोलूला बोल कुठे गेले परतू परतूला कुठं तुझं नाव काय का काय नाव आहे तुझं कालू का कालू काय रे नाव काय तुझं कालू हो आज काकून आली ना तुला भेटायला आलेली

भाषा शिकवली याच्यापेक्षा सरकारने सत्कार केला पाहिजे की एका मुख्या प्राण्याला तिने मराठी भाषा शिकवली ते बाहेर ना आलेला ना शिकता येत नाही कितीला असतो अरे वाजणं आणि आता पुढे काय करणार कम्प्लीट कुठून वाड्यालाच ग्रॅज्युएशन कम्प्लीट करणार ठीक आहे आमची काय मदत लागली तर सांग साहेब तुम्ही मग अशी म्हटले की यांना पुरस्कार दिला पाहिजे राज्य सरकारने यासाठी मी राज्य सरकारने यासाठी दिलं पाहिजे की एका मुख्या प्राण्याला मराठी भाषा शिकवली या मुलीने कावळ्याकडनं भाषा बोलून घेतलेली तर हेही अनोख आहे ना काहीतरी हे पण काहीतरी वेगळं आहे ना आपल्याकडे लोक पंचवीस पंचवीस वर्ष पोट भरतात मराठी माणसाबरोबर राहतात त्यांनी मराठी माणसाला हिंदी भाषा शिकवली पण ते काय मराठी शिकले नाहीत पण या मुलींनी एक जखमी पक्षी उचलून आणला कावळा उचलून आणला त्याच्यावर उपचार केले आणि त्याला त्याच्या सान्निध्यात ठेवून त्याला त्याची मराठी आपली मराठी भाषा त्याला शिकवली सो मला वाटतं हे अभिमानास्पद आहे आणि इच्छाशक्ती असेल तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत हे या मुलीने दाखवून दिलंय आज खर तर आमच्या कांती ठाकरेंचा था वाड्यामध्ये कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला आल्याच्या नंतर ह्याचा व्हिडिओ देखील कावळ्याचा मी पाहिला होता आणि आमच्या सर्वच महाराष्ट्र सैनिकांनी मला सांगितले की साहेब आपल्याला त्या कावड्याला भेटायला जायला पाहिजे म्हणून मी आज इथे आलो आणि खरंच आश्चर्याचा धक्का बसला की एक कावळा मराठीत बोलतो मागील अनेक वर्षापासून म्हणजे थोडीशी कालव्या का कावळ्याची मी पार्श्वभूमी घेतली त्या एका लहान मुलीला तो कावळा जखमी अवस्थेत सापडला आणि तिने त्याला घरी आणलं आणि घरी आणून तो रोज जातो संध्याकाळी आणि पुन्हा सकाळी येतो परंतु त्यांच्याबरोबर राहून तो त्यांची भाषा शिकला आणि आज तो मराठीमधले काही शब्द बोलतो त्यांना आवाज देतो जेवलात का विचारतो सो आम्हाला पडलेला पहिला प्रश्न आहे की जर दोन वर्षापूर्वी जखमी झालेल्या कावळ्याला घरी आणून फक्त त्यांच्यासोबत राहिल्याने एक कावळा जर भाषा शिकत असेल तर आमच्या ता महाराष्ट्रामध्ये लोक पंचवीस पंचवीस वर्ष राहतात आणि पंचवीस पंचवीस राहिल्याच्या नंतर देखील त्यांना मराठीत बोलता येत नाही आणि मराठीत बोला सांगितलं तर ते मांस दाखवतात खरं तर त्या सगळ्यांना या कावळ्याकडनं काहीतरी शिकायला पाहिजे एका मुख्या प्राण्याकडनं काहीतरी शिकायला पाहिजे की मी जिथे राहतो मला त्या भाषेचा आदर आहे आणि समोरची माणसं जी भाषा बोलतात ती भाषा शिकण्याचा प्रयत्न त्याने देखील केला जर एक कावळा ही भाषा शिकू शकतो तर आ, उत्तर भारतात आलेली लोक ही माणसं आहेत आणि जर माणसं असतील तर कावळ्यापेक्षा ते आहे प्राण्यापेक्षा फक्त इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे थोडा मास त्या लोकांनी कमी केला तर मला असं वाटतंय की हे सगळं शक्य आहे तुम्ही ऐका पाठी तो गप्पा मारतो आणि प्राण्याकडे बघून नंतर सोपी भाषा जर कुठे असेल तर ती मराठी